समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतिसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडून येईल. चालता बोलता तुम्हास देव असा दूर नेईल. सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य, भिलवडीचे नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.